नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपलं जे आता हे लोडिंग चालू आहे ते श्री सरवणकर सर, संजय सरवणकर म्हणून मुक्काम पोस्ट कोकिसरे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी त्यांची सुप्रभा म्हणून नर्सरी आहे. आणि सर आपले जवळजवळ पाच सहा वर्षापासून कस्टमर आहेत. सरांची छोटी पण जबरदस्त अशी नर्सरी वैभववाडीमध्ये आहे आणि डेली आपल्याकडून ते दरवर्षी जवळजवळ दहा ते पंधरा गाड्या लोड घेत असतात रोपं. आता सरांचं आपण याच्यामध्ये चिंच असेल, त्यानंतर एकजोरा, सोनचाफा, जास्वंद, मोगरा इत्यादी अशी वेगवेगळी प्रकारची जवळजवळ तीनशे साडेतीनशे झाडांचं आपण ह्या गाडीत लोडिंग करत आहोत. तसंच ह्या गाडीमध्ये आपण पुढं पाचल साईडचा पण माल लोड करणार आहोत. आणि ही गाडी उद्या आपली सकाळी आपण इथून पाठवतोय, दु दुपारी उद्यापर्यंत अनलोड होत असत्या. आता सरांनी आपल्याकडून आत्तापर्यंत दहा ते बारा वेळा मोठे लोडिंग घेतलेले आहेत. किरकोळ किरकोळ सरांचं दरवर्षी कमीत कमी आठ दहा गाड्या असतात आणि सरांचा जे नर्सरीसाठी लागणारा जो टोटल माल आहे तो सर्व आपल्या नर्सरीतून गेलेला आहे. अशा पद्धतीनं आता हे जे लोडिंग चालू आहे ते बघू शकतो आपण. चिंच आता सरांनी गोड चिंच पन्नास घेतलेली आहे. सगळं सरांना लेबल लावून वगैरे व्यवस्थित दिलं जातं. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदानपात्र नर्सरी आहे. आता आपल्याकडं रेग्युलर झाडांबरोबरच पेयर, पीच, आता बघू शकतो हे पेयर आहे, इकडं पीच, सफरचंद आहे, त्यानंतर ॲव्हॅकोडो आहे, अशी विविध प्रकारची आपल्याकडं पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध आहेत. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली एक नंबरची नर्सरी आहे. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलप मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे. महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी असं आपल्या नर्सरीची ओळख आहे आणि आपल्या नर्सरीमध्ये पंधराशेहून अधिक व्हरायटीची वेगवेगळे प्लांट्स मिळतात. आता आपल्याकडं व्हिएतनाम अर्ली व्हरायटीचे फणस असतील किंवा इकडं नीरफणस आहे, त्यानंतर इकडं मलायन ॲपल असेल, रायआवळा, फपनस अशी ही संत्री मोसंबीसुद्धा पुढं आहे लॉट, इकडं जाम आहे. तर अशी विविध प्रकारची पंधराशेहून अधिक व्हरायटीची सर्व झाडं आहेत. आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी विविध सर्व प्रकारची झाडं मिळतात. आता आपल्याकडे इकडं व्हाईट जाम असेल, स्टार फ्रूट असेल.
त्यानंतर इकडं लक्ष्मण फळ आहे, बघू शकतो आपण. बघू शकतो अशा पद्धतीनं सर्व प्लांट्स आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध असतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. तसंच जे शेतकरी वैभववाडी, सिंधुदुर्ग ह्या भागातून आपला व्हिडिओ बघत असतील त्यांनी सुप्रभा नर्सरी, संजय सरवणकर सरांची जी नर्सरी आहे ती सुद्धा एक वेळ व्हिजिट करावी असं मी त्यांना विनंती करेन. किरकोळ रोपांना जी लोकांना रोपं हवी असतील तर ती तिथं आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. सगळे रोपं सर चांगल्या क्वालिटीची ठेवत असतात आणि बरीच रोपं, नव्याण्णव टक्के रोपं हे आपल्या नर्सरीतून त्यांना जात असतात. त्यामुळं खात्रीशीर रोपं मिळू शकतात किंवा सरांपाशी तुम्ही तिथं बुकिंग देऊ शकताय आणि सर येणाऱ्या पुढच्या लिस्टमध्ये आपली रोपं ॲड करून आपल्याला रोपं देऊ शकतात. तर अशा पद्धतीनं आता हे इकडं कोकम आहे, जांभळ आहे, आता ही सफेद जांभळ आहे, बघू शकतो आपण. आपल्याकडं कोकण भाडोली तर आहे, त्याबरोबर सफेद जांभळ आहे, संत्री मोसंबी आहे इकडं, परत पेरू आहे. आता अशा पद्धतीनं बघू शकतो आपण आपल्या नर्सरीमध्ये डेली पंचवीस तीस गाड्या लोडिंग होत असतात. आता सीझन चालू आहे. आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी आपलं हे लोडिंग चालू आहे आणि सरांचं हे लोडिंग जे आहे ते फायनल टप्प्यात आलेलं आहे. गाडीचे चालक मालक प्रभाकर पाटील इथं स्वतः रोपं मोजून घेत असतात, जेणेकरून तिथं आल्यानंतर कस्टमरला डाऊट येऊ नये किंवा रोपं कमी लागू नये. या पद्धतीनं चोख काम चालतं आपल्या नर्सरीत. शेतकऱ्यांनी एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट अवश्य द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.